आणि ही बातमी येते sheikh hasina यांच्या संदर्भातली. बांगलादेश हिंसाचार प्रकरणात sheikh hasina या दोषी आढळल्यात आणि मानवतेविरोधात खटल्याच्या गुन्ह्यामध्ये त्या दोषी आढळलेल्या आहेत. कोर्टाकडून हसीना यांना आता फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या क्षणाची एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय sheikh hasina यांच्या संदर्भातली. त्यांना फाशीची शिक्षा कोर्टानं ठोठावलेली आहे. sheikh hasina यांना फाशीची शिक्षा कोर्टानं दिली आहे. मानवता विरोधी असं हे सगळं कृत्य केल्याचं त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय आणि कोर्टानं बांगलादेश हिंसाचार प्रकरणात sheikh hasina आता दोषी ठरवत त्यांना फाशीची शिक्षा दिली. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. उर्वशी, मोठी बातमी आहे, sheikh hasina यांना फाशीची शिक्षा तिथल्या कोर्टानं ठोठावली आहे. काय नेमके या संदर्भातले अपडेट्स आहेत?
बांगलादेश माजी पंतप्रधान sheikh hasina यांना मानवतेविरुद्धाचे 5 गुन्ह्यात दोषी ठरवण्यात आला आहे. ढाका येथील आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण यांनी आता ही शिक्षा ऐकवली आहे आणि अहला अनुसार जे आहे त्यांना ही शिक्षा ऐकवण्यात येते आहे. न्यायालयाचा निकाल हा पूर्ण लाईव्ह प्रसारित होत होता. युट्यूबची एक लिंक होती आणि त्यात हे सांगितलं गेलं आहे की sheikh hasina यांना घेऊन खून, वेगळे वेगळे जे गुन्हे आहेत ते त्यांच्या विरोधात करण्यात आलं आणि गुन्हे रोखण्याचा अपयश आणि मानवतेविरोधाचे गुन्हे हे दाखल झाले आहेत. हसीनांच्या निकालाच्या प्रतिसादात तिथे पूर्ण बांगलादेशमध्ये हिंसाचार सुरू आहे एक, आणि सरकारने तसंच हाय अलर्ट सुद्धा जाहीर केला आहे हेही समजून येत आहे. सध्या ढाकामध्ये ज्या प्रकारचा एक पूर्ण वातावरण आहे त्यात आपण बघितलं तर 15,000 पोलीस कर्मचारी ते तैनात ठेवले गेले आहेत आणि तसंच हिंसक निदर्शकांवर गोळीबार करण्याचा आदेश सुद्धा देण्यात आला आहे. सध्या महत्त्वाचं म्हणजे हेच की sheikh hasina यांना जे आहे ही शिक्षा ऐकवण्यात आली आहे आणि ज्या प्रकाराने पूर्ण एक हिंसाचार झालेला बांगलादेशमध्ये, ढाकामध्ये खास करून त्यावेळीचा, त्या संदर्भात हे गुन्हे दाखल करण्यात जे आहे सांगितलं गेलं आहे.
अगदी उर्वशी, अशा संपर्कात राहा, आपण आणखी चर्चा करूया. या क्षणाची मोठी बातमी आपण सांगतोय, sheikh hasina यांचं सरकार कोसळल्यानंतर बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार स्थापन झालेलं. अजूनही देशातली परिस्थिती पूर्व पदावर नाही आणि अशामध्ये आता सरकारनं पदोच्युत पंतप्रधान असलेल्या sheikh hasina यांना मानवतेविरुद्ध गुन्ह्यांच्या आरोपात फाशीची शिक्षा सुनावलेली आहे आणि आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं 13 नोव्हेंबरला घोषणा केली होती. प्रकरणाचा अंतिम निकाल 17 नोव्हेंबरला जाहीर केला जाईल आणि आता ही घोषणा केलेली आहे.
Part of Delhi. That normalcy that you claim in Kashmir has reached Delhi. Heads should roll here. All we ask for today is accountability from the police. How could they let an incident like this happen?
Thank you.
Zee 24 Taas.